नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज मी आपल्याकडे Abhay Machinery स्टोर्स राहता येथे जे मका मशीन तुम्हाला बघायला भेटणार आहे. आमच्याकडे स्टार कंपनीचं मका मशीन, तसेच जंगीर कंपनीचं मका मशीन आणि जगतजीत कंपनीचं मका मशीन, हे तिघही मका मशीन तुम्हाला राहता येथे पाहायला भेटतील. आमच्या मका मशीनमध्ये तुम्हाला पन्नास ते साठ टक्के फायनान्स होतो, तसेच याला एक लाखाचं अनुदान आहे. त्यानंतर ह्या मशीनला वैशिष्ट्य काय आहे, या मशीनचे पाच फॅन आहे. त्यानंतर या मशीनला व्हायब्रेशनचं नावच नाही, ज्या मशीनला व्हायब्रेशन नाही तसेच मी म्हणतो या मशीनला मेंटेनन्स पण नाही. ह्या मशीनला जी चेसी आहे ही सहा इंचीमध्ये चेसी आहे. सगळ्यात महत्त्वाचं सात पन्नास सोळामध्ये टायरसुद्धा हे साईज येते आपल्याकडं. त्यानंतर दहा सोळा पाचमध्ये टायर येतात. या मशीनचं ड्रम पूर्णपणे मोठं दिलेलं आहे. याच्यामध्ये वल्ल्या मकाला तुमचं ड्रम बोकणं धरता कामा नये, बोकणं जर धरलं तर ती आमची गॅरंटी. सगळ्यात महत्त्वाचं याच्यामध्ये तुम्ही वल्ली मका काढा किंवा वाळेल मका काढा, हे तुम्हाला दिलेले सिस्टम, याच्यासाठी हे सिस्टमचा फायदा आहे का तुम्ही मशीन जे बांधावर पलटी होतात याला पलटी न होता तुम्ही याच्यामध्ये वजन ठेवून मशीन बॅलन्स करू शकतात. त्यानंतर आमच्याकडे जंगीर कंपनीचं मका मशीन आहे. जंगीर कंपनीचं मका मशीन हा साधारण तुम्ही वजन जे आहेत आम्ही मशीनवरती डायरेक्ट लिहून दिलेलं आहे, काय आम्ही अंदाजी सांगत नाही. काही लोक तुम्हाला सांगतात का आमच्या मशीनचं वजन एवढं तेवढं आहे. हा सगळ्यात हेवी ड्युटी मका मशीन राहत्या येथे Abhay Machinery स्टोअर्स तुम्हाला पाहायला भेटेल. पाच वर्षाचे माझ्याकडे कस्टमर आहे ज्यांनी आजपर्यंत एकही ठिकाणी मशीनला स्पॉट मारलेलं नाही आहे, एकही ठिकाणी मशीनला वेल्डिंग केलेलं नाही. हा तो मका मशीन आहे. याचा ड्रम सगळ्यात मोठा ड्रम साईज येतो, ते आम्ही व्हिडिओवर तुम्हाला सांगू शकत नाही, त्यासाठी तुम्ही आम्हाला संपर्क करा. राहत्या येथे Abhay Machinery स्टोअर्स. आमचा संपर्क नंबर आहे नव्याण्णव बावीस चोपन्न बत्तीस एकोणपन्नास. धन्यवाद.